नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
शिर्डी व शिंगणापूर या जागतिक दर्जा देवस्थानच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर दुपारी 12:30 वाजेपर्यंत राहुकाळ असल्याकारणाने अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी टाळाटाळ केल्याचे चित्र दिसून आले आहे. राहुरी नगर परिषदेच्या 2025च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ऑनलाईन उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 10 ते 14 नोव्हेंबर दुपार 12पर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नसल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. 4 दिवसाच्या कालावधीमध्ये एकही उमेदवाराने उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही. दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची उमेदवारांना मुदत आहे. प्रशासनाकडून समजलेली माहिती अशी की ऑनलाईन दाखल केलेली माहिती जोपर्यंत उमेदवार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ऑफलाईन अर्ज घेऊन येत नाही तोपर्यंत समजत नसल्याने अनेकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. तर गेली 4 दिवसात एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केलेला नाही, तर यामुळे अर्ज माघारीच्या दिवशी अनेकांची डोकेदुखी वाढणार आहे. नेते मंडळींना कोण ऑनलाईन अर्ज भरते काहीच कळायला मार्ग नाही आणि ऑफलाईनचा राहुकाळ असल्याकारणाने आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज कोण दाखल करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. 10 तारखेपासून अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाली आहे, मात्र आज शुक्रवार, उद्या शनिवारी ही उमेदवारी अर्ज दाखल करता येऊ शकतो अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यादव यांनी म्हटले आहे. दिनांक 17 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. सध्या ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून उमेदवार ज्या ज्या ठिकाणी सायबर कॅफे आहे तेथे जाऊन उमेदवारी अर्ज भरत आहे. याची माहिती ना नेत्यांना ना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना जोपर्यंत ऑनलाईन दाखल करून संबंधित ऑफलाईन अर्ज राहुरीचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे पोहोच केला जातो त्यावेळेस अर्ज दाखल केला असल्याचे समजते, तोपर्यंत सर्व अनभिज्ञ असल्याचे बोलले जात आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
मंथन न्यूज महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.